आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणार हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास काय झालं त्यालाच विचारा की व्यवस्थित मी आता काय सांग म्हणणं आहे की तुमच्या गाडीचा धक्का त्यांना आणि धनंजय देशमुख यांना दे, लागला आणि त्याचमुळे हा संपूर्ण वाद पेटला तुम्ही तिथे शिवी केली हे व्हिडिओ मध्ये दिसून येत आहे शिवी दिल्या नेमकं प्रकरण काय गोपीबाऊ गोपी भाऊ असा आरोप आहे की तुम्ही दरवाजा फिल्मी स्टाईनला ढकलला ला अरे मला त्याला काय होते गाडीची आडव यायचं नाही गाडीच्या आडवा आल्यानंतर काय होणार भविष्यात असा संघर्ष आणखी वाढेल दोघांमध्ये अर्बन नक्षल किंवा समर्थन उल्लेख केला होता असं त्यांचं अरे नक्षलच्या बद्दलचं जे बिल आलंय त्याच्यावरती मी भूमिका मांडत होतो त्यामुळे त्यांना काय टेन्शन घ्यायची गरज नाही तो नक्षलवादी आहे का त्यामुळं काय चिंता करू नका त्याला विचार काय काय झालंय कसली कारवाई